बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी पावसासंदर्भातील. सकाळीच पावसानं मुंबईमध्ये दमदार हजेरी लावलेली आहे. दादर परिसरामध्ये पावसाच्या जोरदार सरी पाहायला मिळत आहेत. आज मुंबईमध्ये जोरदार पावसाचं आगमन झालेलं पाहायला मिळतोय. दादरमध्ये पावसाच्या जोरदार सरी पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, मुंबईसह उपनगरामध्ये जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत, सविस्तर.
तेजस, मुंबईच्या उपनगरांमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडत होता आणि आता जे आहे ते मुंबईतला जो भाग आहे म्हणजे दादर, परेल या ठिकाणी आहे ते जोरदार जे आहे ते पाऊस पडतो पहाटेपासून. मात्र आता सध्या पावसाचा जोर कमी झालाय. पाहायला गेलं तर ठाणे, कल्याण या साईडलाही पावसाचं जे प्रमाण आहे ते जास्त, म्हणजे पावसाचा जोर जोरात मुसळधार पाऊस पडत होता. पाहायला गेलं तर येत्या आता एक दोन दिवसामध्ये पावसाला सुरुवात होईल असं जे आहे ते हवामान खात्याकडून सांगण्यात आलं होतं. पण पाऊस हा मे महिन्यातच बरसल्याने जे आहे ते मुंबईकरांची थोडी धावपळ झाली. आज जे आहे ते सकाळी चाकरमानी जे आहे ते कामावर निघत असताना मोठ्या प्रमाणात त्यांना थोडा त्रासही सहन करावा लागलाय. पावसाचा जोर आता सध्या तरी कमी झाला असल्यामुळे जे ते वाहतूक जी व्यवस्था आहे ती सध्या सुरळीत आहे. रेल्वेची वाहतूक ही सध्या सुरळीत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.